असा साताऱ्यातनं सुरू केलेला प्रवास थेट मराठी चित्रपटसृष्टी नाही, हिंदी चित्रपटसृष्टी, तमिळ, तेलुगू, कन्नड चित्रपटसृष्टी, म्हणजे आज sayaji shinde हे नाव अखिल भारतात, संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीत अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणून घेतलं जातं. पुन्हा मगाशी म्हटलं तसं sayaji shinde यांच्याबद्दल सातारकरांना फार वेगळं सांगायला नको. खरं तर sayaji shinde यांची इच्छा आहे की आपण त्यांच्या चित्रपटाच्या व्यतिरिक्त अन्य गोष्टींच्याबद्दल बोलावं, पण तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांची इच्छा जास्त महत्त्वाची मला वाटते की त्यांनी त्यांच्या चित्रपटाबद्दलही त्यांच्या कलाप्रवासाबद्दलही थोडं बोलावं. तर मी पहिला प्रश्न त्यांना असा विचारतो. मगाशी किरण मानेंनी सांगितलं की त्यांच्यातला नट अभिनेता कसा घडत गेला, त्यासाठी काय करायला लागलं. तर लोकांना हे नट घडणं, अभिनेता घडणं या संदर्भात असं वाटतं की कुणी भूमिका मागायला गेला, भूमिका दिली, त्याला पडद्यावर चान्स मिळाला आणि नट झाला. तर एवढं सोपं नसतं हे किरण मानेंनी सांगितलं. पण मला तुमचा अनुभव त्यातला कसा आहे, तुमच्यातला नट कसा घडत गेला. म्हणजे sayaji shinde हे 1978 साली महिना 165 रुपये पगारावर पाटबंधारे खात्यात वॉचमन म्हणून नोकरी करत होते. बघा, साताऱ्याजवळच्या छोट्या गावातला धरणात जमीन गेलेला शेतकऱ्याचा मुलगा आणि सुरुवातीच्या काळात पाटबंधारे खात्यात महिना 165 रुपये पगार आणि त्यात तिथपासूनचे आजचे sayaji shinde, मगाशी आपण सयाजी बापू त्यांना म्हणतात असं मला मगाशीच कळलं. तर आपण सयाजी बापूंना विचारलं की तुमच्यातला हा नट कसा घडला, त्यासाठी तुम्ही काय केलं, काय करायला लागलं तुम्हाला?
नमस्कार. एक वाक्य मला फार आठवतं, लहानपणी शाळेच्या भिंतीवर लिहिलेले असतात ना, देवतारी त्याला कोण मारी, काय दचकी लकडी, काय ते असं ते सुविचार होते. तर मुळात एक वाक्य, हां नाही निर्मळ मन काय करेल साबण. तर एक वाक्य आहे की जो कोणी स्टार झाला, जो कोणी सक्सेस झाला, त्याची मागची 10 वर्ष तुम्ही बघितली पाहिजे, तेव्हा तुम्हाला कळेल की तो का झाला. तर मी 1978 साली ठरवलं नट व्हायचं आणि 1986ला मला पहिलं नाटक मिळालं आणि 2000 साली पिक्चर मिळाला. म्हणजे 20 वर्ष मी वाट बघत होतो की कधीतरी तो फ्रायडे येईल आपल्या आयुष्यात आणि त्यांनी सगळं चेंज होतं. पण खरं तर जर्नी हाच सक्सेस आहे. बाकी सक्सेस केला तरी परत जर्नी चालूच असतो, त्यामुळं त्याला काही अंत नसतो. त्यामुळं एवढंच आहे की तुमचे पंख आणि तुमचे आभाळ एवढंच तुमच्याजवळ असतं, कोणी पायघड्या घालून बसलेलं नसतं. तर तुम्हाला आत वाटावं लागतं की मला हे व्हायचं आहे आणि मला ते करायचं आहे आणि जे मरेपर्यंत ते करायचंच असतं आणि तशा दिशेने प्रवास केला, एवढाच. म्हणजे स्वतः स्वतःलाच घडवतो.
गुरु तुमच्यात दर पहिली, दुसरी, तिसरी, आठवी, नववी, दहावी गुरु येतच राहतात आणि तो घडत राहतो.
नाही नाही, इथं या मुलांना सांगा की तुम्ही सुरुवातीला तुमच्यातला नट घडवण्यासाठी, तुमच्या आवाजाचं काय एक त्याचं बनवण्यासाठी, यासाठी काय काय कष्ट करायला लागले तुम्हाला, ते कळू द्या ना.
नाही, सातारला आम्ही एकांकिका स्पर्धेत एकांकित काम करायला लागलो तेव्हा सुनील कुलकर्णी होते, मग त्यांनी आम्हाला एक्सरसाइज करावं. त्याच वेळेला मला अभिनय साधना नावाचं पुस्तक कॉलेजमध्ये असताना मिळालं. मी मराठी भाषेचा विद्यार्थी होतो आणि इतर शाहू कला मंदिर होतं. त्यावेळेला शाहू कला मंदिर हे ओपन एअर होतं, फक्त स्टेज होतं. तेव्हा आम्ही तिथं काम करायचो. माईक लावले तर माईकमध्ये वारं आला तर ते वाऱ्याचाच आवाज जास्त यायचा. अशा परिस्थितीत आम्ही तेव्हा काम करायचो. पण त्यावेळेला बाळ कोल्हटकरांचं वाहतो ही दुर्वांची जुडी, प्रभाकर पणशीकरांचं तो मी नव्हेच, काशीनाथ घाणेकरांचं अश्रूंची झाली फुले, गुंतता हृदये, म्हणजे ते. आणि लगेच त्याचं आम्ही जाऊन दुसऱ्या दिवशी लगेच त्याचं पाठांतर करायचं, पुस्तक आणायचं, वाचायचं. म्हणजे बाळ कोल्हटकरांचं वाहतो ही दुर्वांची जोडीमध्ये होतं ना, काळा कावळा रांजण भरतो खड्या मागुनी पडे खडा, पुण्यवान आम्ही कसा राहिलो कसा भरेना अजूनही घडा, हे पाप नको हे पुण्य नको हा जीव नको जगणेच नको, या सर्वातून मोक्ष मागतो अष्टांगाची करुण घडी वाहतो ही दुर्वांची जोडी. किंवा जिथून टाकली तिथेच पडली आयुष्याची उडी वाहतो ही दुर्वांची जोडी. किंवा काशीनाथ घाणेकरांचं गुंतता हृदयाचा यशो, तर ते त्यांचे प्रसंग लगेच जाऊन करायचे आणि एकांग करायच्या. अशा त्या अनुभवातनं म्हणजे एक वेड लागणं, झपाटणं असतं, तेच आपल्याला घडवत जातं.
कारकिर्दीतल्या अनेक महत्त्वाच्या भूमिका आहेत, पण त्यातसुद्धा तुमची ओळख निर्माण झाली ती झुलवा नाटकामुळं. ते झुलवा नाटक आणि त्यानंतर तशाच पद्धतीची भूमिका तुम्हाला दरमिया नावाच्या एका सिनेमात मिळाली होती. तर ह्या वेगळ्या तृतीयपंथी याच्या आपण आजच्या काळात ट्रान्सजेंडर अशा प्रकारच्या भूमिका करताना त्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं, तुम्ही काय केलं, कसं कष्ट केलं, कसा अभ्यास केला?
नाही, मी भरत मुनींचे नाट्यशास्त्र, अभिनय साधना आणि भूमिका शिल्प, actors prepare and building character ह्या दोन पुस्तकांची पारायण एवढी केली होती की मी 5-5 वेळा नोट्स काढल्या होत्या. एक कॅरेक्टर करायचं म्हणजे काय करायचं असतं हे मला पूर्णपणे कळलं होतं. त्यामुळं समजा हिजड्याची भूमिका आली झुलवामधली, तर झुलवा ह्या शब्दाचा अर्थ काय, इथपासून सुरुवात करून ते देवदासी परंपरा काय, मग देवदासी परंपरा सुरून कुठून झाली, मग आत्ताचे आहे ते हिजडे कसे आहेत, मग त्यांना भेटणं, त्यांना बघणं, त्यांच्या तिकडं जाणं. म्हणजे झुलवाच्या काळात मी त्या कुर्ल्याच्या तिथल्या हिजड्यांना भेटायला गेलो तर त्यांना वाटायचं की मी ह्या पंथात यायला बघतोय. तर मी म्हटलं तसं नाही आहे, मी नाटकासाठी म्हणतो, तर त्यांना खरं वाटायचं नाही. मग भंडारभोग कादंबरी राजन गवसांची वाचली, अजून एक त्यांची कुठली कादंबरी होती, चौंडकं कादंबरी वाचली. त्या चौंडकमधलं होतं ना, माझी माता यले रेणुके माझी ग माता यले, ढिंग टंग टक टंग टक टंग टक टंग, हे त्याच्यावरून आम्ही ते केलं होतं ना, वाड ग वट्टावले रेणुके वाड ग वट्टावले, ढिंग टंग टक टंग, ते चौंडकं वाजायचं. तर इतकं बारीक बारीक त्या कुठल्या कादंबरीत कुठे काय भेटतं, त्या प्रकारच्या कादंबऱ्या कुठल्या, त्या प्रकारची माणसं कुठली, असं बघून असं वाटायचं की त्यांना की हा खराच हिजडा आहे, अशा पद्धतीने लोकं बघायचे. तर तो एक तेच अभ्यासाचाच भाग आहे. मग दरम्यानमध्ये पण तशीच भूमिका आली तर मग कल्पना लाजमींचा, आणि मग तो मला त्यावेळेला काय तसं, कारण मी नाटकाची तालीम करताना एक महिना साडी नेसूनच काम केलं होतं. एकदा तर स्टेजवरती साडीचा नेऱ्या अशा निघाल्या होत्या, तर ते डान्स करता करताच मी परत लावून असं वाटलं की काहीच झालं नाही. तर तो इतका प्रॅक्टिसचा आणि हा भाग होता तो.
तुम्ही म्हणजे बऱ्याचशा भूमिका तुम्ही खलनायकाच्या केल्या, व्हिलनच्या केल्या. म्हणजे व्हिलनची भूमिका करणाऱ्या निळूभाऊंच्यापासून आधीपासूनच्या अनेक नटांचे अनुभव सार्वजनिक जीवनातले फार वाईट आहे. तुम्हाला बऱ्याचदा लोक तसंच समजतात. तर तुम्हाला असा काय अनुभव आला का, तुम्ही खलनायकाचं काम करता म्हणून?
हां, निळूभाऊंना शिव्या द्यायचे आणि निळूभाऊंनी बऱ्याच वेळा त्यांना सांगितलं की ह्याला घेऊन आलायस मी तू इकडं, ह्यांना कशाला आणलं वगैरे. मला त्या रात्री पाऊस होताचा सिनेमा केला आणि असा अनुभव आहे की त्याच्यावरती बायकांचंच जास्त प्रेम आहे. कारण मी नागपूरला एका ठिकाणी घरी बोलवलं होतं, एका माणसाने मला फार आग्रह करून जेवायला, आणि नंतर कळलं की आतमध्ये त्यांची जी मिसेस आहे त्यांचं एक मंडळ आहे आणि त्या 20-25 बायका दर शनिवारी एकीच्या घरी हा सिनेमा बघतात. आणि त्या रात्री पाऊस होतामध्ये तर मी एका बाईशी एका पुरुषाने किती विकृत वागावं, त्या विकृतीचं उत्तम उदाहरण म्हणजे तो सिनेमा आहे असं ते. पण असा अनुभव मला उलटा आहे.
आता थोडं तुमच्या पर्सनल ह्याच्याकडे येतो याच अनुषंगानं, म्हणजे प्रेक्षकांच्या, सिनेमाच्या प्रेक्षकांच्या, चाहत्यांच्या खलनायक म्हणून तुमच्या भूमिकेच्या संदर्भातली भावना आणि तुमच्या आईची तुमचं पडद्यावरचं काम पाहिल्यानंतर जी भावना, विशेषतः कुंकू झालं वैरी या सिनेमात तुम्ही एक खलनायकाची भूमिका केली होती आणि त्यानंतर तो सिनेमा बघितल्यानंतर तुमच्या आईने तुमच्याशी कशा पद्धतीनं वर्तन केलं होतं?
मी एकदा साताराला मी आईला भेटायला नेहमी यायचो.
कृपया सभागृहात शांतता राखा, थोडा कलकलाट वाढलेला आहे, प्लीज.
हा, ऐकायचं नसेल तर आपण 10 मिनिटात संपू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, कारण मला सुद्धा जायचं आहे आणि तुम्हाला जर बडबड करायची असेल तर आग्रह नाही. सुरू करू का? काशीनाथ घाणेकरांचं नाटक गुंतता हृदय हे नावाचं साताऱ्यात चाललं होतं आणि त्यांची अशी एंट्री होती. पहिल्यांदा म्हातारे असतात, <laughs> येशू येशू असं करत येतात आणि साताऱ्यातले प्रेक्षक गडबड करत होते. त्यांनी सांगितलं पडदा टाका.
पडदा टाकला, आत आले, म्हणले तुम्हाला बघायचं नसेल तर नाटक बंद करतो, आम्ही निघून जातो. मग सगळे लोक म्हणले नाही नाही सुरू करा. आणि मग परत त्यांनी ते <laughs> यश सुरू केलं होतं. असं मला तो प्रसंग आठवला आता. तर असो, जबरदस्ती नको म्हणून. तर आईचं मी कुंकू झालं वैरी सिनेमाचा किस्सा, मी एकदा आईला भेटायला सातारला आलो आणि आई बोलता बोलता अचानक मी जसं मला बघितलं तशी एकदम तोंड फिरून बसले आणि बोलायलाच तयार नाही. तर आई काय असे आहे, काही पहिले नेहमी आली की आई बोलते ना, आता काय बोलत नाही. परत तो वहिनींना विचारलं की आई का बोलत नाही, काय म्हणले आता तर चांगला सिनेमा बघत बसला तर आता काय झालं त्यांना, बोलायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही. 5-10 मिनटं गेल्यानंतर मी म्हणलं आई काय झालं, तर आई म्हणते काय मिळवलंस आयुष्यात. मला कळलं ना की काय झालं, नाही काय मिळवलंस काय आयुष्यात एवढं करून. म्हटलं काय झालं, खाल्लास ना शेवटी बाईच्या हातचा मार. तर म्हटलं अच्छा. तर त्या कुंकू झाली वैरीमध्ये सगळ्या बायका मिळून मला शेवटी जाळतात. तर म्हणले आपलं लग्न झाले, दुसऱ्याच्या बाईच्या पदराला हात लावायची गरजच काय तुला. तर म्हटलं अगं ते खोटं खोटं असतं. पण म्हटलं काय गरज काय, देवाधर्माचे रोल करता येत नाही, कशाला ह्या बाईच्या मागे लाग, त्या बाईच्या मागे लाग, ह्याला मार त्याला मार. तर असा तो मग कळलं की अच्छा तो सिनेमा बघून तिला ते खरं वाटलंय आणि तिला ते आवडलं नाही आणि आपला पोरगा काहीतरी बिघडला आणि हे असले धंदे करायला लागला आहे असं तिला ते वाटलं म्हणून तो.
पण तुमच्या आईच्या या संदर्भातल्या बऱ्याच आठवणी आहेत, तुम्ही काही ठिकाणी सांगितल्या आहेत, काही ठिकाणी लिहिलेल्या आहेत. म्हणजे विमानतळावर गेल्यावर काय परिस्थिती झाली, किंवा तुम्ही एका दवाखान्यात डॉक्टरच्या संदर्भात, म्हणजे आईला दवाखान्यात नेल्यानंतर त्या सगळ्या तपासण्या झाल्या आणि म्हणजे काय तो किस्सा सांगा जरा.
आईना एकदा मी मुंबईला नेलं होतं आणि तिला काहीतरी युरिन इन्फेक्शन झालं वगैरे आणि जरासे ताप आला म्हणून मी डॉक्टरांच्याकडे नेलं. डॉक्टरांच्याकडे गेलं तर त्यांनी लगेच ICUला ॲडमिट केलं. आई म्हणली एवढं काय झालं नाही मला, काय करता तुम्ही? नाही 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 नाही, ICUमध्ये टाकलं, ती थंडी वाजायची आणि आई कशाला ठेवलं मला इथं. मग हे सॅम्पल पाठवा, मग लीलावतीला सॅम्पल पाठवलं, मग तिकडून आलं आणि 3 दिवस त्या ICUतनं मग ठेवलं आणि मग परत बाहेर काढलं. आणि चौथ्या दिवशी मी गेलो तर डॉक्टर आले, आजी तुम्हाला काहीच झालं नाही, सगळे रिपोर्ट चांगलेच आलेत, काही करायला गरज नाही, आता मी तुम्हाला सोडतोय. तर आई म्हटली माझ्या लेखाकडून एवढं ढबुलं घेतलं असेल ना म्हणून झालं असं, मी आधीच सांगत होते मला काय झालं नाही, मला काय झालं नाही, तर हे सॅम्पल पाठवा, ते सॅम्पल पाठवा, ह्याची काय गरज होती. तर मी म्हटलं आईचं बघा किती सडेतोड सरळ उत्तर देऊन टाकलं एका शब्दात.
किरण मानेंनी उल्लेख केला की तुम्ही खेड्यातले असणं, तुम्हाला आपल्या अवतीभोवतीचा सगळा ग्रामीण परिसर माहिती असणं, तसं तुमच्या बाबतीत आहे, तुम्ही गावात वाढला तर हे गावातले संस्कार आहेत, भाषेचे संस्कार किंवा आईशी बोलल्यानंतर झालेले भाषेचे संस्कार किंवा म्हणी उखाणे या सगळ्या गोष्टी, यातल्या तुमच्या नटाला कितपत उपयोग झाला?
आता किरण मानेने जो सांगितला किस्सा, संतोषचा किस्सा आहे की मी गाड्यातनं काय होतं, गावातल्या मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळताना प्रमाण भाषा आणि शहरी भाषेनं वाटोळ केलं ह्या मूळ भाषेचं.
म्हणजे त्यांनी गावातनं आलेल्या मुलांचा कधी आदरच केला नाही. नित्रास म्हणलं, पाणी म्हणलं की काही हो पाणी म्हणतोय, चादर म्हणतोय, चादर म्हणतोय, दुखतंय कुठं तुमचं? मला नेहमी प्रश्न पडायचा, इथं तुमचं दुखतंय कुठं, काय म्हणतंय हा शब्द वापरला म्हणून. आणि तो स्पोकन ॲक्शन वर्ड्स म्हणजे कुठं हेपलून घ्यायला गेली होती, आता हेपलायचा अर्थ सांगा बरं तुम्ही, मग हेपलायच्या शब्दाचा काय दुखतंय तुम्हाला? म्हणजे एवढ्या भाषेत जी ताकद आहे, भाषेचा जो गोडवा आहे, रसरशीतपणा आहे, तो जिवंत मातीतनं आलेला आहे ना. तर आपल्याला नेहमी गावाला शहरानं कमी समजायचं, साताऱ्याला पुण्यानं कमी समजायचं, पुण्यानं मुंबईवाल्यानं मोठं समजायचं, आणि ही सतत रेंग अजूनही ती गेलेली नाही आहे. तर मला सतत त्याचं भान होतं, मी तर घाबरत नव्हतो कधी. मी तर म्हटलं दाखवतोच तुम्हाला कसं आहे ते, याच्या आहे काय त्याच्यात, त्यात काय भ्यायचं काय कारण नाही. मला झुलवा केल्यानंतर विशेष म्हणजे दयापारोने सांगितलं की इतकं कट आले होते, ते म्हटलं अजिबात घाबरू नकोस, कुठं चिन्यात किडे पडायला गेली होतीस वगैरे, ते ठेव म्हणले तसंच्या तसं, काय होत नाही, तू बोल. आणि म्हणले मीच मुख्य आहे त्याचा, काय प्रॉब्लेम झाला, तक्रार आल्या तर मी बघेन. त्यामुळे मी बोलायचो, ते म्हणायचं आम्हाला हे शब्द समजत नाही, समजत नाही तर बघा. तर काय आहे, नेहमी वेळेकामटीला साताऱ्यानं कमी समजायचं, साताऱ्याला पुण्यानं कमी समजायचं, ह्या आणि ह्या प्रत्येक राज्यातलं झालं आहे प्रॉब्लेम. तर मला विशेष माझ्या आईच्या भाषेचा जर इतका फायदा झाला असेल, त्याच्यात एक रिदम असायचा. काळीज नुसतं लाख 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 करते, पिंढऱ्या नुसत्या चट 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 करत्यात, आणि सहजपणानं बोलणं आणि सरळ टोकदारपणे बोलणं, म्हणजे माधुरी पुरंदरेला, राणी मुखर्जीला, सुकन्या कुलकर्णीला जेव्हा पण भेटली ना, तेव्हा आई म्हणायची, काय गं उगळी निघली माझ्या बाया बबीसारखी दिसतीस. तर उगळी निघली त्यांना कळायचंच नाही, ती म्हणायची उगळी निघली काय. तर हे किती सौंदर्य चांगल्या शब्दाचं होतं. तर आपल्याला म्हणजे आपलं भान असणं की आपल्याला हे खजिना आपल्या घरातच आहे. म्हणजे आई सहज बोलता बोलता म्हणायची, आई बहीण कोणाची आणि चिमणी माझी कोणाची, लग्न झालं की म्हणशील आई बहीण कोणाची आणि चिमणी माझी कोणाची, किंवा कोणाला पण भेटली तर <clears throat> कधी सांगायचे, हंडाभर दागिनं घाली ते मी कवा बवा, हंडाभर दागिनं घाली ते मी कवा बवा, कप्पाळीचं कुक्कू नित्रोज दागिना माझा नवा. तर ह्या काय आहे म्हणजे अजून काय असतं त्याच्यापेक्षा मोठं? असं सहज बोलता बोलता हे कुठून शिकले होते, कुठून आले होते, पण इतकं सौंदर्य त्याच्या जगण्यात बोलण्यात. आणि मला असं वाटतंय की डिग्र्या घेण्यापेक्षा अक्कल येणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही अक्कल होती त्यांची, त्यामुळं त्या डिग्र्यांनी लय वाट लावली नेहमी. डिग्री असलेला ह्याच्यावर का BA LLB ह्याव त्याव हे बे अक्कल सगळे सगळे नाही, म्हणजे काही म्हणजे हे जरा जास्त आगाऊपणा होईल.
सिनेमा संदर्भातला एक प्रश्न आणखी घेतो फक्त. म्हणजे मराठी माणसांना, मराठी कलावंतांना हिंदीचा सुद्धा प्रॉब्लेम असतो. म्हणजे हिंदीतसुद्धा आपले प्रभातपासूनचे सगळे उच्चार बघितले तर ते त्यातलं मराठी पण दिसतं. पण तुम्ही मराठीतनं, म्हणजे वेळ्यातनं साताऱ्यात, साताऱ्यातनं मुंबईत, मुंबईत मराठी सिनेमा, मराठी सिरियल, मराठी नाटकं, त्यानंतर हिंदी सिनेमा, तमिळ, तेलुगू, कानडी सिनेमा. हे तमिळ, तेलुगू, कानडी भाषेची काय भानगड कशी काय जमली तुम्हाला?
नाही, मी जगात सांगतो की जगात सगळ्यात सुंदर भाषा म्हणजे आपली आईची भाषा असते आणि माझ्या आईची भाषा मराठी आहे, म्हणजे जगातली सुंदर भाषा मराठी आहे. आणि बाकी भाषांबद्दल आपण आदर ठेवावाच, आदर ठेवतोच, पण मी तामिळ, तेलुगू, कन्नड बोलतो, सगळं मराठी आपल्या स्टाईलनं बोलतो. आणि काय म्हणता ना, तुमचा बाज असतो ना तो तुमच्या जगण्यात असतो, तुमच्या आईबापाकडून आलेला असतो, तुमच्या आजूबाजूच्या समाजातून आलेला असतो आणि ते 50% घडलेलं असतं, ते तुम्हाला बदलता येत नाही. मी लगेच तामिळ तेलुगूचा बाज शिकायचा गेलो तर मला एक वेगळं आयुष्य घ्यावं लागेल. पण मी तेलुगूत बोलताना येन ఇప్పుడు ఏం చేస్తున్నావు, अरे तिकडे काय करतोयस तू, येन ఇప్పుడు ఏం చేస్తున్నావు, म्हणजे आपल्या स्टाईलमध्ये तिकडचं बोललं की त्यांना म्हटलं लयच भारी असं वाटतंय. आणि तो एक वेगळेपणा आला. कलावंताचं यशस्वीपण म्हणजे काय, तर त्याचा स्वतःचा बाज त्याला समोरच्याला आपला वाटावा, बघावासा वाटावा, हृदयाला जाऊन भिडावा. तो बाज भिडला की तुम्ही सक्सेस झाला असं एक म्हणता येईल.
तुम्ही ह्या सगळ्या झाडं लावण्याच्या चळवळीकडे वळलात. म्हणजे sayaji shinde हाच माणूस एक हिरवगार झाड झाला आहे असं वाटावं अशी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. म्हणजे एखादा माणसाला, म्हणजे आपल्याकडं भूतानं झपाटलेल्या माणसाला म्हणतात झाड, हे झाड आहे तर झाडाला सोड. तसं ह्या माणसाला झाडानं झपाटलं, ह्या माणसाचंच झाड झालं आहे. हिरवगार बुंद्यापासून वाढत जाऊन असं हिरवगार डेरेदार वृक्ष झाला आहे. आणि हा एकटा वृक्ष नाही, या सगळा महाराष्ट्र हिरवं करायची चळवळ या माणसानं हातात घेतल्या. मला वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. पुन्हा या कामाचंही आईशी तुमच्या काहीतरी नातं आहे, ती ही चळवळ कशी सुरू झाली, काय झाली या संदर्भात जरा सांगा. म्हणजे
देशी झाडाचं महत्त्व मला आईच्या सहज बोलण्यातनं कसं आलं, कारण मी जुलवात बोलताना 35 प्रयोगानंतर लक्षात आलं की मी ह्या नाटकामध्ये बाईचं बोलतोय ते माझ्या आईसारखं बोलतोय. आणि आईचा परिणाम आपल्यावर इतका होता. तसं आम्ही मानस रिसॉर्टमध्ये गेलो होतो आणि तिथं सगळी ऑर्नामेंटल झाडं होती आणि ती बघत म्हणजे ही कसली झाडं आहेत, तर ती काय म्हटलं माहीत नाही ह्याला, म्हटलं ही ऑर्नामेंटल झाडं आहेत, दिसायला चांगली असतात. तर म्हणलं ह्याने काय पोट भरतं वय, हे तर एखादा चिक्कू लावला असता, एखादा सीताफळ लावला असतं, एखादा आंबा लावला असता, पोरं येतात आता खाल्ली असती, हे काय. तर मला इतका थोर विचार वाटला तो की किती साधेपणात किती मोठेपणा आहे हा, की बाबा ही देशी झाडं का महत्त्वाची आहेत बाबा, हा तिथं पडला होता. आणि दुसरं झाडाचं खरं काम सुरू केलं ते आम्ही एक 2-4 मित्र बसलो होतो आणि तो सांगत होता, बरं का ही जागा आहे ना माझीच आहे, 400 कोटीची झाली आता. तर त्याला होती शुगर. म्हणलं जाताना घेऊन जाणार आहेस का वरती 400 कोटी? इथं गावात दुष्काळ पडला आहे, काय चाललं आहे तुझं, काय चाललं आहे, माझे इतके कोटी माझे तितके कोटी. तर म्हटलं त्यापेक्षा एखादं गाव चांगलं बघू आणि त्याच्यात काम करू. आणि मग तसं आम्ही करायचं ठरलं. मग इकडं आलो देवळीला आणि तिथं जेव्हा देवराई करायचं ठरलं तर मला सतत वाटायचं की आई 90 वर्षाची होऊन गेली होती आणि माझ्या आयुष्यातनं आई जाणार, तर आयुष्यातनं आई जाण्यानंतर काहीच नाही आपल्या आयुष्यात, बाकी सगळे पण आई नसल्यानंतर मग बाकी काहीच नाही. मग हिला जिवंत कसं ठेवलं पाहिजे हा विचार मनात आला. आणि मग मी आईला म्हटलं मला आज एक आयडिया अशी येते, एका रात्री 2-3 वाजता कधीतरी माझ्या डोक्यात आयडिया आली की आई म्हटलं मी तुझी ना बीज तुला करतो, देशी झाडांच्या बिया एका बाजूला ठेवतो, एका बाजूला तुला ठेवतो आणि तू नाहीच राहणार, मला माहिती आहे तू 500 वर्ष जगणार नाहीत, तुला काय म्हणजे मी जेव्हापासून सक्सेस होतो आहे पहिल्यांदा मी 20 रुपये द्यायचो आईला, मग 100 रुपये द्यायचो, मग 1 लाख रुपये दिले, मग नंतर म्हणजे काय म्हणेल तसं, म्हणजे नंतर असं ती आता लय वाटू नकोस पैसे, आता नको असं करूस, ठेव, सगळी माणसं चांगली नसतात वगैरे. तर त्यावेळेला बीज तुला केली तेव्हा आईला म्हटलं की तुझ्या वजना एवढ्या बिया महाराष्ट्रात लावतो, मग त्याला फुलं येतील, त्या फुलाच्या सुगंधात तू राहशील, त्याला फळं येतील, त्या फळाच्या रसामध्ये राहशील, त्या झाडावरती पाखरं बसतील, ती पाखरं उडताना बघितली की मला वाटलं आई आहे. मग असं लक्षात आलं की माझी आई आणि धरती आई ह्याच्यापेक्षा जगात काय मोठं नाहीच. त्यामुळं कुठं घाबरायचं कारण नाही आणि कुठं बोलायचं कारण नाही. आणि मग ह्याच्यासाठी मी काही सामाजिक मोठा कार्यकर्ता करायला निघालो आहे असलं अजिबात नाही. हा आपल्या आनंदाचा भाग आहे. समविचारी लोकांना घ्यायचं, देशी झाडं घ्यायची, म्हणजे त्याच्यात गवतं आलं, वेली आले, झुडपं आले, महाराष्ट्रातले सगळे शास्त्रज्ञ लोक ह्यातलं काम करणारे, असे 15-20 शास्त्रज्ञांच्या घरी जाऊन बसून बोलून त्यांचे विचार घेऊन मग मी फक्त दौंडीवाला म्हणून काम करतो आहे. महाराष्ट्रात आता 40 देवराया व्हायला आल्यात आणि आता रयत शिक्षण संस्थेत 5 लाख विद्यार्थ्यांनी 5 लाख बिया दिल्यात, 5 लाख पिशव्या दिल्यात, त्याचा काल क्लिप दाखवली. काल इथं भारतीय विद्यापीठाने घेतली, म्हसव्याला घेतली, लातूरला 5 लाख विद्यार्थ्यांना पिशव्या दिल्यात, सांगलीला 5 लाख विद्यार्थी यावर्षी रोपं तयार करतायत. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला 15 ते 20 प्रकारच्याच प्रजाती होत्या, तर त्या 100च्या वरती प्रजाती व्हायला पाहिजेत. सातारमध्ये आपण गोळीबार मैदान डी मार्टला देवराई तिथं केली, तिथं आपण 1000 प्रजाती दाखवतोय, त्यातल्या 650 प्रजाती आत्ता ऑलरेडी लागलेल्या आहेत. पुढच्या पिढीला काही हे नाही असं म्हणायचं काही कारण नाही, एवढ्यापर्यंत पोहोचलो आहे आपण.
किती महाराष्ट्रात किती प्रमाणात किती देवराया झाल्यात, किती झाडं आत्तापर्यंत लावली असतील तुमच्या पुढाकारानं?
अहो, झाडांचा मला काय परीक्षा द्यायची नाही, म्हणजे त्यामुळं माझं इतके गुण पडलेत, त्यामुळं किती सांगता येत नाही. पण मला माझी मुलाखत बघून समजा सुनंदा जगताप लातूरची एक बाई आहे, ती म्हटली मी तुमची मुलाखत बघितली आणि मला हे झाडाचं महत्त्व कळलं आहे, मी तुम्हाला 10,000 झाडं लावल्याशिवाय तोंड दाखवणार नाही. तर आत्ता मी शेवटी गेलो तर आता तिनं 40,000 झाडं लावली आणि 9 बीजतोला त्यांनी तिकडं केल्या. मंगेश दळवी नावाचा एक हिंगोलीचा पोरगा आहे, तो मला म्हटला की माझ्याकडे झाडं लावायला याल का तुम्ही? तर म्हटलं मी असं जात नसतो, मिनिमम 2,000 मॅक्झिमम 5,000 झाडं लावणार असाल तर मी तिकडे येईन पाहुणा म्हणून. तर त्यांनी आता 25-30 हजार रुपये झाडं लावलीत हिंगोलीला. अख्खा टोकाईगडचा डोंगरच्या डोंगर हिरवा केला आहे, मसवेवाडीचा डोंगरच्या डोंगर हिरवा झाला आहे. आपल्या इथं हीच गोळीबार मैदान बघितलं तर त्याचं 2018ची गोष्ट आणि आता 2024ची गोष्ट, तुम्ही क्लिप दाखवले तर कळेल की किती फरक झाला आहे. मला वाटतं मोकळ्या जागा भरायच्या आयुष्यात, आणि झाड आहे तर माती आहे, झाड आहे तर पाऊस आहे. झाड म्हणजे गवताला मुंगीला गवत पण झाडच दिसतं ना, त्यामुळे गवत म्हणजे छोटं आपल्याला वाटतं, पण झाड हे वेली म्हणजे पण झाड आहे, गवत म्हणजे पण झाड आहे, झुडूप म्हणजे पण झाड आहे. अशा अर्थानं झाडांना घ्या. काही लोकांच्या लय पोटात दुखतं की हे कुठेतरी काहीतरी गवताला महत्त्व देत नाहीत, हे पर्यावरणाला महत्त्व देताना झाडाला महत्त्व देत. झाड हे सर्वार्थानं त्याचं झाड हा उद्देश आहे.
आपल्याला माहिती आहे काही सिनेमांच्यामध्ये सरप्राईज एलिमेंट असतात. म्हणजे सिनेमाच्या पोस्टरवर सिनेमा सलमान खानचा असतो किंवा शाहरुख खानचा असतो आणि आपण सिनेमा बघायला गेल्यानंतर मध्येच असा अक्षय कुमार दिसतो, अरे, किंवा सनी देओलच्या सिनेमात असा सलमान खान दिसतो, अरे हे तर कुठं क्रेडिट लाईन मिळत नव्हतं, कुठं नव्हतं आणि हे कुठनं आला. तर या मुलाखतीत असंच एक सरप्राईज एलिमेंट आहे. इथं तुम्ही गेले काही दिवस sayaji shinde यांच्या सोशल मीडियाची वॉल बघत असाल तर दिसत असेल की शिवजा आणि सैजा अशी एक जोडी तुम्हाला महाराष्ट्रात आज तुफान लोकप्रिय आहे. तर sayaji shinde यांचे गावातले शाळेपासूनचे मित्र शिवाजी शिंदे इथं हजर आहेत समोर श्रोत्यांच्यामध्ये. मी शिवाजीरावांना विनंती करतो की शिवाजीराव इकडं मंचावर या. शिवाजीराव आणि सयाजीराव असंही म्हणतात, शिवजा आणि सैजा असंही म्हणतात. ते वयानुसार कसं काय त्यांना म्हणायचं ते तुम्ही तुम्ही ठरवा, तुमची सातारची मंडळी सातारकरांच्या संदर्भात ठरवा. शिवाजी शिंदे यांना मी विनंती करतो.
आमचं एक यूट्यूब चॅनल आहे sayaji shinde नावानं, त्याच्यामध्ये सहज गंमत म्हणून ह्याला भेटायला गेलो आणि बसून भेटायला गेलो आणि तो एपिसोड टाकला आणि लय डिमांड आली आणि मग खूप असे एपिसोड करायला लागलो. तर शिवजाची गोष्ट अशी आहे की शिवजा माझ्यापेक्षा लहानपणी 4 वर्षांनी मोठा आहे आणि लहानपणी मला कुस्त्या त्यांनी शिकवल्या, पहिलं जोर दंड बैठक काढायला शिकवल्या. आणि गावच्या जत्रेत आम्ही जायचो तेव्हा तो सांगायचा, बघा ते ह्या गावचा पैलवान आला आहे, तर त्याला ना नीट डाव टाका आणि त्याच्या मुंडक्यावरच पडला पाहिजे, त्या तू त्याला चितपट करून ये. तर हा असं सांगणारा शिवजा परत आम्ही नाटकात काम करायला लागल्यानंतर परत नाटकात कसं काम करायचं हा शिकवणारा शिवजा सातारला आल्यानंतर सातारच्या पोरापेक्षा आपण चांगले लक्षात घे, तू घाबरू नकोस, नीट डाव टाकायचा, पार त्यांना मुंडक्यावर टाकायचं असं सांगणारा शिवजा पुण्याला गेल्यानंतर तिथं बघा नीट डाव टाकायचा, चांगलं करायचं, असं तर सोडू नकोस. मुंबईला गेल्यावर तिकडे गेल्यानंतर सतत मला हा माझा गुरु आहे, तो सतत भेटतो आणि सतत सांगतो, आज पण सांगतो कसं वागायचं ते. तर असा शिवजा आमचा आहे आणि आम्ही वेळ्यातले आहोत. त्यामुळं सगळ्या खेड्यातल्या पोरांनी लक्षात घ्या, खेड्यामध्ये जी ताकद आहे ती शहरामध्ये नाही. शहरं दुरुस्त होण्याच्या लायकीची राहिली नाहीत, पण खेडी फार विकास होण्याच्या लायकीचे आहेत. खेड्यामध्ये माणसं आहेत, खेड्यामध्ये भाषा आहे, खेड्यामध्ये प्रेम आहे. शहरामध्ये फक्त पैसा पैसा आणि आकडे आकडेच आहेत. त्यामुळं हा ज्याचं जिवंत उदाहरण आहे. कारण मला असं वाटतं की शिवजा माझ्यापेक्षा मोठा आहे आणि त्याला असं वाटतं की मी त्याच्यापेक्षा मोठा आहे, पण खरं सांगतो रिअली हा माझ्यापेक्षा मनानं, शरीरानं, विचारानं माझ्यापेक्षा जास्त मोठा आहे.
शिवाजीरावांच्याकडे माईक द्या जरा, त्यांच्याकडनं ऐकू दे तुमच्याबद्दल. काय तुमच्या लहानपणातल्या आठवणी आहेत सयाजीरावांच्या आणि तुमच्या शाळेतल्या, किंवा त्यांना तुम्ही पुढे ढकलत आला, साताऱ्यात आल्यावर जा पुण्याकडे जा, पुण्यात आल्यावर जा मुंबईकडे जा, म्हणजे सयाजीरावांचं मोठेपण असं की एवढा मोठा भारतीय पातळीवरचा, जागतिक पातळीवरचा कलावंत झाल्यानंतरसुद्धा आपल्याबरोबर शाळेत असणाऱ्या आपल्या मित्राला ची ओळख ठेवून, त्याच्याशी संपर्क ठेवून सतत इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे. तर सयाजीरावांच्या या प्रवासाचा साक्षीदार शिवाजीरावसुद्धा आहे. काय वाटतं तुम्हाला सयाजीरावांच्याकडे बघून?
आता साहेब मला असं वाटतं की लहानपणापासून आम्ही एकत्र असल्याकारणाने एका जीवाभावानं राहिल्यामुळं आणि तो कुठंही लांब गेला, कुठंही असला तरी सारखी तळमळ, कसा असेल, कसा राहतो, कसा जातो, यावर सारखं त्याला फोन करून इथे इचरून तो व्यवस्थित आहे असं सांगत असतो. आणि पहिल्यापासून दोघांचा इतका इतका जीव की अजूनपर्यंत कधीही भेटलो, कधीही आलो तरी तो इथं आला की मला बोलवणारच.